तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही म्हणत आहात चला आज काय आहे, तर आज आहे गणेश जन्मोत्सव. तर तुम्हाला पूर्ण जन्मोत्सव आमच्या इकडं पारंपरिक कसा केला जातो तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला खूप मजा येईल. तर चला तर मग मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दावतोच. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत आहात चला खूप भाविक यायला लागलेले आहेत गणपती बाप्पांच्या पाया पडाय. तर तुम्ही म्हणत आहात चला ही लहान मुलं कुठून आली, तर कडेलाच अंगणवाडी आहे, तिथून हेच इकडं आलेले आहेत प्रसाद घेण्यासाठी, गणपती बाप्पांच्या पाया पडण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही किती खेळताना दिसत असतील तुम्हाला ते. तर विषय असा आहे की मित्रांनो, आता थोड्याच वेळात फुलं टाकण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर तुम्ही बघू शकता फुलं वाटप चालू आहे.
मंगलमूर्ती मोरया. विघ्नाची नुरवे पूर्वे प्रेम कृपा दया.
सिंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित वादा तुझ गौरी कुमरा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत आहात किती भाविक आलेले आहेत गणपती बाप्पांना दर्शन घेण्यासाठी, प्रसाद घेण्यासाठी. तर बघू शकता आपली कमिटी टीम पण आहे देवळाची, ती तत्परच आहे. इथं कुठलीही गोष्ट कमी पडली नाही पाहिजे त्यासाठी कडीच आहे. तर आता वाढण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर तुम्ही बघू शकताय. तुम्ही म्हणत आहात प्रसाद काय आहे, तर भात, आमटी, शिरा, खीर हे सर्व गोडधोड पदार्थ गणपती बाप्पांसाठी केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकत आहात. तर ही कमिटी आहे आपली, वाढताना दिसत आहे तुम्हाला.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा श्री गणेशा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.